वेगवान घडामोडींचा आढावा घेऊया. शिवसेना नेते संजय राऊत मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. वर्षा बंगल्यावर ते मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतील. या भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र त्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चा सुरू झालेली आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी भाजप नेते किरीट सोमय्यांवर गंभीर आरोप केले आहेत. किरीट सोमय्यांनी देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्या नावानं पैशांची वसुली केली. या संदर्भात माझ्याकडे ट्रकभर पुरावे आहेत. गुन्हे शाखेकडे याबाबत तक्रार करणार असल्याचं राऊत म्हणाले. तर भाजपचे लोक चोर असून ईडीच्या नावानं धमकावत ते वसुली करत आहेत असा आरोप संजय राऊतांनी केला. महाआयटीमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाला असून या घोटाळ्यातील amol kale लंडनला पळून गेल्याचा आरोप शिवसेना खासदार संजय राऊतांनी केला. amol kale याने 25,000 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोपही संजय राऊतांनी केला. तर महाआयटीमधील तो घोटाळेबाज amol kale तर नाही ना, आणि कुठे आहे amol kale असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केला. इतकंच नव्हे तर IT डिपार्टमेंटमध्ये भ्रष्टाचार करून काही जण देश सोडून गेले आहेत असं वक्तव्य अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी केलं. त्यामुळे अमोल काळेवरून आता आरोप प्रत्यारोपांचा सामना रंगायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी ट्विट करत यासंदर्भात भाष्य केलं. संजय राऊत साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन उघड केलेल्या घोटाळ्यातील एक घोटाळेबाज लंडनला पळून गेल्याची माहिती मिळते आहे. तो घोटाळेबाज amol kale तर नाही ना, कुठे आहे amol kale असा सवाल अतुल लोंढे यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे आता amol kale या नावाभोवतीचं गूढ आणखीनच वाढलंय. चांदीवाल आयोगाची मला नोटीस आली होती, या संदर्भात मी आयोगासमोर हजर राहणार असल्याची माहिती नवाब मलिक यांनी दिली. वकिलामार्फत किंवा मी बाजू मांडा असं सांगितलं होतं. NIAच्या चार्जशीटनुसार मी बोललो आहे असंही मलिक यांनी म्हटलं. दरम्यान परमवीर सिंग यांना अटक का केली नाही हा प्रश्न केला असल्याचं नवाब मलिक यांनी म्हटलंय. आज जात पडताळणी समितीसमोर सुनावणी आहे. तसंच अरुण हळदणकर मुंबईत येऊन कोणाकोणाला भेटतात हे सगळ्यांना माहीत असल्याचं मलिक म्हणाले. तसंच परमवीर सिंग यांनी केंद्र सरकारला वाचवत असून अनिल देशमुखांना अडचणीत आणलं असून सरकारला बदनाम केलं जात असल्याचं मलिक म्हणाले. औरंगाबादमध्ये शिवजयंतीनिमित्त लावलेल्या बॅनरवरून राडा झालाय. शहरातील क्रांती चौकात शिवजयंतीनिमित्त मनसेकडून शुभेच्छांचे बॅनर लावण्यात आले होते. मात्र रात्रीतून ते बॅनर पोलिसांनी काढून टाकले. त्यामुळे संतप्त मनसैनिकांनी पोलिसांना जाब विचारला. यावेळी मनसे कार्यकर्त्यांचा पोलिसांसोबत वाद झाला. यामुळे क्रांती चौक परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं.
पिंपरी चिंचवड पोलिसांनी किन्नरांना पोलीस मित्र बनवून ग्रामसुरक्षा करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तृतीयपंथीयांना मुख्य प्रवाहात आणण्याकरता पिंपरी चिंचवड पोलिसांनी बदलाव नावाचा उपक्रम हाती घेतलाय. यासाठी एका शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस आयुक्त कृष्णप्रकाश यांनी दिलेली संधी तृतीयपंथीयांना सुखद धक्का देणारी ठरली आहे. मिठी नदीचं पुनरुज्जीवन आणि सौंदर्यीकरण होणार आहे. 36 कोटी मोजून यासाठी सल्लागार नेमण्यात येणार आहे. या कंत्राटाला माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला. त्यामुळे आता पालिकेचं कंत्राट वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. कोट्यवधी खर्चून मिठी नदी अद्यापही अस्वच्छ आहे. गोदावरी नदीतील पाणी पिण्यासाठी तर सोडाच, आंघोळीसाठीही योग्य नाही. News18 लोकमतनं या संदर्भातली बातमी दाखवली होती आणि आता हरित लवादाकडूनही याला दुजोरा देण्यात आलाय. आता महानगरपालिकेला हा मोठा दणका मिळालाय. कोल्हापूरकरांना घरफाळा वाढीचा फटका बसणार आहे. 1 एप्रिलपासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. घरफाळ्यात 20% वाढ होणार आहे. भांडवली मूल्याऐवजी रेडी रेकनर दरानं आकारणी होणार आहे. गेल्या 4 वर्षात एकदाही घरफाळा वाढ झालेली नाही. आता वाढलेल्या घरपट्टीतून पालिकेला 10 कोटी रुपयांचं उत्पन्न वाढणार आहे असं अपेक्षित आहे. सभागृहात नेहमी दरवाढ फेटाळली जात होते, मात्र सध्या प्रशासक कारकीर्द सुरू असल्यानं तशी ती आता फेटाळता येणार नाही. पुण्यातील प्रसिद्ध वकिलाला इसिसनं धमकी दिली आहे. जहीर खान पठाण यांना जीवे मरण्याची धमकी देण्यात आली. ॲडव्होकेट पठाण यासीन भटकळच्या तत्कालीन गुन्ह्यातील वकील असून यासीन भटकळ हा कोरेगाव पार्क या बॉम्ब ब्लास्टमधील आरोपी आहे. मौलाना नावाच्या व्यक्तीने त्यांना धमकी दिल्याची माहिती मिळते. धावत्या एक्सप्रेस समोर वडिलांनी आपल्या 6 वर्षाच्या मुलासह उडी घेत आत्महत्या केल्याची घटना विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकात घडली आहे. उल्हासनगरच्या शांतीनगर परिसरामध्ये राहणाऱ्या प्रमोद आंधळे यांनी आपल्या 6 वर्षाचा मुलगा स्वराजसह काल संध्याकाळी विठ्ठलवाडी स्थानकात मुंबईहून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या डेक्कन एक्सप्रेस या धावत्या मेलखाली उडी मारली. यात प्रमोद यांचा जागीच मृत्यू झाला. मात्र स्वराज ट्रॅकमधून बाहेर फेकला गेल्यानं तो या अपघातात आश्चर्यकारकरित्या बचावलाय. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. शेतीतील कामं आटोपून घरी आलेल्या बैलांना पाणी पाजताच एकापाठोपाठ एक 5 बैलांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील सोनी इथं ही घटना घडली आहे. या बैलांचा विषबाधेनं मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रात कामगारावर वाघानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. भोजराज मेश्राम असं हल्ला झालेल्या कामगाराचं नाव असून कोळसा वॅगन अनलोडिंग परिसरामध्ये सायकलनं जात असताना हा हल्ला झालाय. वनविभाग सध्या कामगाराचा शोध घेत आहे. या हल्ल्यानं वीज केंद्रातील वन्यजीव वावराचा प्रश्न गंभीर बनलाय.
जागतिक दर्जाच्या लोणार सरोवरानजीक असलेल्या एका कोरड्या विहिरीमध्ये बिबट्या आढळून आला होता. सरोवराला लागून असलेल्या गुपित कमळजा या माता मंदिराजवळच्या एका शेतकऱ्याच्या कोरड्या विहिरीत हा बिबट्या पडला. विहीर पडकी असल्यानं बिबट्या रेस्क्यू करणं शक्य नव्हतं, त्यामुळे बिबट्याला बाहेर पडण्यासाठी एक शिडी लावण्यात आली. या शिडीवरून बिबट्या बाहेर आला. बोदवड तालुक्यातील निमखेडी इथं शॉर्टसर्किटमुळे शेतकऱ्याचा मका जळून खाक झाला. शोभा जैन यांच्या मालकीच्या शेतातील कापणी करून ठेवलेल्या मका जळून खाक झालाय, त्यामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या पळशी खुर्द इथं एका शेतकऱ्यानं स्वतःचा सरण रचून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. महेंद्र बेलसरे असं या शेतकऱ्याचं नाव असून त्यानं नेमकं कोणत्या कारणानं आत्महत्या केली ते स्पष्ट होऊ शकलेलं नाही. या शेतकऱ्यांच्याकडे वडिलोपार्जित 3 एकर शेती असून इतर 8 ते 10 एकर शेती टोका बटाईने तो करायचा अशी प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. विदर्भातील वातावरणामध्ये परत एकदा अचानक बदल झाला. कालपासून विदर्भामध्ये ढगाळ वातावरण असून अनेक जिल्ह्यांमध्ये तुरळक पावसाच्या सरी कोसळल्या. नागपूर वेधशाळेनं दिलेल्या माहितीनुसार छत्तीसगडमध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे वातावरणात हा बदल झाला असून पुढच्या 24 तासात विदर्भातील काही भागात परत तुरळक पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. यामुळे अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झालंय. दिवसा देखील तापमानात मोठी घट पाहायला मिळते आहे. नाशिकमधील शहीद जवान प्रसाद क्षीरसागर यांना अरुणाचल प्रदेशमध्ये वीरमरण आलं. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अंत्यदर्शनासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. शहापूर तालुक्यातील पाली इथल्या खंडोबा देवस्थानचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माघ पौर्णिमेच्या या उत्सवाला ठाणे जिल्ह्यातील विविध ठिकाणांहून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आले होते. उत्सवात पालखी सोहळा हे मोठं आकर्षण असतं. गावातून मिरवल्या जाणारे या पालखीचं ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी पालखी सोहळ्यामध्ये धनगर आपल्या मेंढ्यांना घेऊन सहभागी झाले होते. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा इथं जुने महासिद्ध महाराजांचं जागृत मंदिर आहे. या मंदिरामध्ये दरवर्षी 3 दिवसाचं यात्रेचं आयोजन केलं जातं. यात्रेमध्ये दूरवरून भाविक हजेरी लावतात. मात्र कोरोनाच्या काळात ही यात्रा रद्द करण्यात आली होती. ती 3 दिवसीय यात्रा आता सुरू झाली आहे. त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. शिवाय पातुर्डा या गावात भक्त देखील दाखल होत असून महासिद्ध महाराज यांच्या दर्शनाचा लाभ ते घेत आहेत. माघ पौर्णिमेनिमित्तानं राज्यभर खंडोबा देवस्थानांच्या यात्रा सुरू झाल्या. त्यातील पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील धामणी यात्रेला मोठी गर्दी उसळली. 2 दिवस हा यात्रोत्सव सुरू होता. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे. लाखो भाविकांनी सदानंदाचा येळकोट म्हणत भंडारा उधळत देवाच्या प्रांगणामध्ये जागरण गोंधळ घालत कुलधर्म कुलाचार केला.
भारतात गेल्या 24 तासात 30,757 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. तर एका दिवसात 541 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय, अशी माहिती आरोग्य मंत्रालयाकडून देण्यात आली. इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस म्हणजेच ITBPचे जवान उत्तराखंड हिमालयामध्ये सुमारे 0 तापमानात गस्त घालताना दिसत आहेत. 15,000 फूट उंचीवर बर्फाच्छादित भागात हे जवान गस्त घालतायत. शॉर्ट सर्व्हिस कमिशन असलेल्या भारतीय लष्करातील सुमारे 15 महिला अधिकाऱ्यांना 20 वर्षांहून अधिक सेवा करूनही निवृत्तीचं एक वर्ष उलटूनही पेन्शन मिळालेलं नाही. फेब्रुवारी 2020 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं आदेश देऊनही या महिला अधिकाऱ्यांना पेन्शन मिळालेलं नाही. न्यायालयाने या महिला अधिकाऱ्यांना पेन्शनचा लाभ देण्याचा मार्ग मोकळा केला आहे. केंद्राकडून वन रँक वन पेन्शन धोरण अतिशयोक्तीपूर्ण आहे. सशस्त्र दलातील निवृत्त वेतनधारकांना दिलेले लाभ प्रत्यक्षात जेवढे घोषित करण्यात आले होते त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक असल्याचं केंद्र सरकारनं सांगून पिंक पिक्चर दाखवलंय असं सुप्रीम कोर्टानं सांगत केंद्र सरकारची कानउघाडणी केली. देशातील 13 विमानतळांचं लवकरच नामकरण होणार आहे. नागरी उड्डयन मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया हे याबाबत कॅबिनेटमध्ये प्रस्ताव मांडणार आहेत, अशी माहिती केंद्रीय मंत्री भागवत कराड यांनी दिली. शिवसेना नेते संजय राऊत यांच्या याचिकेवर दिल्ली उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. राऊत यांनी FIR रद्द करण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली होती. डिसेंबर महिन्यामध्ये मुलाखतीदरम्यान अपशब्द वापरण्याबद्दल ही याचिका दाखल करण्यात आली. दिल्ली उच्च न्यायालयाने याचिकेच्या आधारावर भाजप नेत्या दीप्ती भारद्वाज यांना नोटीस बजावली होती. हिजाब प्रकरणी कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये चौथ्या दिवशीही युक्तिवाद करण्यात आला. या युक्तिवादानंतर हिजाब प्रकरणी आज पुन्हा सुनावणी होणार आहे. दुपारी 2:30 वाजता ही सुनावणी होणार आहे. दरम्यान दुपट्टा, बांगड्या, पगडी, कॉंग्स, टिकली अशी शेकडो धार्मिक प्रतीकं परिधान केली जातात. मग हिजाबलाच विरोध का, असा प्रश्न कर्नाटक उच्च न्यायालयात उपस्थित करण्यात आला होता. हिजाबच्या वादात साध्वी प्रज्ञांनी उडी घेतली आहे. सगळीकडे हिजाब घालण्याची गरज नाही, जे घरात सुरक्षित नाहीत त्यांनी हिजाब घालावा असं वक्तव्य साध्वी प्रज्ञा सिंग यांनी केलं. त्यामुळे साध्वी प्रज्ञांच्या वक्तव्यानं नव्याच वादाला तोंड फुटलंय. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला हे बिहारच्या एकदिवसीय दौऱ्यावर गेले आहेत. पाटणा इथं ओम बिर्ला यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. ते या ठिकाणच्या विविध कामांचा आढावा तसंच राजकीय बैठका घेणार असल्याची माहिती आहे. स्पीड न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक, लगेच भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.
स्पीड न्यूजमध्ये पुन्हा स्वागत. वळूया पुढच्या बातम्यांकडे. सीरियाच्या वायव्येकडे असलेल्या एका इंधन डेपोवर सरकारनं हवाई हल्ला केला, ज्यात 4 जण ठार झाल्याची माहिती विरोधकांनी दिली. इडलिबच्या ग्रामीण भागात हा इंधन डेपो आहे, ज्यावर असलेल्या हल्ल्यात 3 जण जखमीही झाले आहेत. रशिया आणि युक्रेनमध्ये जी युद्धजन्य परिस्थिती उद्भवली होती त्यामुळे युरोपियन देशांच्या सुरक्षेसंदर्भात बोलण्याकरता अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री ब्लिंकन यांनी वॉशिंग्टनमध्ये द्विपक्षीय चर्चेसाठी आलेल्या अस्टोनियन परराष्ट्र मंत्री इवा मारिया लिमेट्स यांचं स्वागत केलं. रशियाच्या आक्रमक पवित्र्यामुळे सगळ्याच युरोपीय देशांमध्ये तणावात वाढ झालेली आहे, यावर चर्चा करण्याकरता गरज असल्याचं ब्लिंकन म्हणाले. अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांनी बुधवारी कोस्टारिकाच्या नवीन राजदूतांना शपथ दिली. डॉक्टर सिंथिया टेलेस या कोस्टारिकाच्या नव्या राजदूत असतील. राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी त्यांची राजदूत म्हणून नेमणूक करण्यापूर्वी त्या UCLA मधील मानसोपचार विभागामध्ये क्लिनिकल प्रोफेसर होत्या. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या टीम इंडियानं वेस्ट इंडिज विरुद्धच्या T20 मालिकेमध्ये विजयी खातं उघडलं आहे. या सामन्यात भारतानं 6 गडी राखत विंडीजला धूळ चारली. या विजयासह भारतानं मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. गायक संगीतकार बप्पी लहरी यांची अंत्ययात्रा त्यांच्या घरातून निघाली आहे. बप्पीदांचं पार्थिव फुलांनी सजवलेल्या ट्रकमध्ये ठेवण्यात आलंय. परिसरात त्यांच्या चाहत्यांनी प्रचंड गर्दी केली आहे. त्यांचं पार्थिव पनहन स्मशानभूमीमध्ये नेण्यात येत असून तिथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. बप्पी लहरी अनेकदा त्यांच्या सोन्यासंदर्भातील प्रेमाबद्दल सोशल मीडियावरूनही व्यक्त व्हायचे. अनेकदा ते त्यांच्या दागिन्यांचे फोटो पोस्ट करत आपल्या चाहत्यांना याबद्दल सांगायचे. लता दीदींनी त्यांना मांडीवर उचलून घेतल्याचा फोटोही त्यांनी शेअर केला होता. निधनाच्या 3 दिवसांआधी पोस्ट केलेल्या त्यांच्या इंस्टाग्राम पोस्टमध्येही त्यांनी गोल्डचा उल्लेख केला होता. गंगूबाई काठियावाडी या चित्रपटात अभिनेता विजयराज रझियाबाई ही व्यक्तिरेखा साकारत आहे. चित्रपटाच्या ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर अनेक लोकांनी सोशल मीडियावर या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. इंडस्ट्रीमध्ये ट्रान्सजेंडर किंवा होमोसेक्शुअल कलाकारांसाठी कमी संधी मिळते. ही भूमिका एखाद्या खऱ्याखुऱ्या ट्रान्सजेंडरला साकारण्याची संधी द्यायला हवी होती, असं म्हणत नेटिझन्सनी आक्षेप घेतलाय. बॉलिवूड अभिनेत्री कतरिना कैफ आणि सलमान खान लवकरच टायगर 3 चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या चित्रपटाच्या शूटिंगचं शेवटचं शेड्यूल बाकी असून आता सलमान खान आणि कतरिना कैफ नुकतेच या शूटिंगसाठी दिल्लीला रवाना झाले. छोट्या पडद्यावर नाव गाजवणारी अभिनेत्री अंकिता लोखंडे हिचं नुकतंच पती विकी जैन सोबतचे रोमॅन्टिक फोटो इंस्टाग्रामवर तिने शेअर केलेत. अंकिता आणि विकीनं फोटोशूटसाठी पांढरे कपडे परिधान केले आहेत.
या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांकरता पहा फक्त News18 Lokmat. News18lokmat.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा.